लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.
संगमनेर नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची जी महत्वाकांक्षा होती किंवा जे नावं समोर येणार होते, हा सस्पेन्स संपलेला आहे. सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांनी अर्ज दाखल केल्यानंतर अमोल खताळ यांच्याकडूनही महायुतीमध्ये जो सस्पेन्स ठेवला होता तो शेवटच्या क्षणापर्यंत कायम होता आणि अखेर सुवर्णा खताळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ताई, संगमनेरमध्ये पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदाची निवडणुकीला आपण उभे राहत आहेत. काय संगमनेरकरांना काय आव्हान करा?
माझ्या वतीने नीलम खताळ आवाहन करणार आहेत.
त्या बोलतीलच, तुम्ही काय आव्हान करा संगमनेर, तुम्ही उमेदवार आहात आता.
संगमनेरचा विकास करण्यासाठी नक्कीच आपल्या ज्या नगरपालिका आहे, नगरपालिकेचा विकास करण्यासाठी सर्व नागरिकांनी हे मतदान देऊन आम्हाला विजयी करावं आणि भरघोस मतांनी विजयी करावं की जेणेकरून आपण सर्व विकास जो राहिलेला काही रखडलेला विकास आहे तो अगदी प्रखरतेने आपण करू शकतो. यासाठी मी सर्वांना आव्हान करेल की तुम्ही जसं विधानसभेमध्ये विश्वास ठेवला तसंच याही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही विश्वास ठेवा.
आव्हान तेच असेल, इथून मागे जसा विश्वास ठेवला महायुती म्हणून आजही तो विश्वास कायम ठेवून, कारण की आपल्याला आपल्या पालिकेचा विकास करायचा आहे. फक्त पालिकेत रस्ते आणि पाण्याचा प्रश्न सोडता आज आपली जी तरुण पिढी आहे तिच्यासाठी आणि जे लहान लेकरं जे उद्या मोठ्या पिढीत जाऊन त्यांचं रूपांतर होणार, म्हणजे प्रत्येक छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत ज्या अडी अडचणी प्रत्येक संगमनेरकरांच्या आहे त्या आपल्याला सोडवण्याचा आमचा सार्थ प्रयत्न, म्हणजे आज भाऊ आमदार झाल्यापासून तर तो प्रयत्न आपला चालूच आहे, पण कुठेतरी गेल्या 7, 8, 9 वर्षापासून जो काही आज पालिकेवर म्हणजे आतापर्यंत कोणी नाही तर ज्यासाठी ही निवडणूक लागली आहे नगराध्यक्ष पदासाठी, तर त्यासाठी आमच्या नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आणि इतर जे नगरसेवक उमेदवार आहे, कारण की फक्त नगराध्यक्ष म्हणून त्या विशिष्ट खुर्चीत नाही तर आपले जे प्रत्येक वार्डावार्डात आपण जे उमेदवार देत आहे, प्रत्येक वार्डातल्या अडी अडचणी ह्या खूप साऱ्या आहेत की ज्या आतापर्यंत आपल्या, तुम्ही जे आता बोलले की महिला वर्ग आपला महिला बोलू शकल्या नाही कुठंतरी काहीतरी, पण आम्ही एक असं विजन ठेवून की ज्या महिला बोलू शकल्या नाही तर आज आपण ज्याप्रमाणे तरुण पिढी पुढे पुढे जात आहे त्याप्रमाणे एक तरुण चेहरा देऊन सुद्धा त्या प्रत्येक महिलेचं, प्रत्येक ज्येष्ठांचं, प्रत्येक लहान मुलाचं समाधान, मुलीचं समाधान, कारण की आज आपल्या महिला कुठेतरी बोलायला घाबरतात, तर त्यासाठी सुद्धा आमचा विशेष प्रयत्न राहणार आहे. आणि नक्कीच प्रत्येक वार्ड एक सुजलम सुफलम झालं तर आपलं शहर सुद्धा सुजलम सुफलम होणार आहे. त्याचप्रमाणे आपला संपूर्ण संगमनेर तालुका आपल्याला सुजलम सुफलम करायचा आहे. त्यासाठीच आमचा ध्यास आम्ही आज विश्वासाने एक जनतेसमोर मांडला आहे चेहरा, तर त्याच विश्वासाने विधानसभेप्रमाणे आजही आमच्या या चेहऱ्याला सगळ्यांनी महायुतीकडून सगळ्यांनी एक महायुतीच आणि प्रत्येक नागरिकाच्या विश्वासाची साथ आम्ही ठरणार आहोत. त्यासाठी योग्य त्या मतांनी, भरघोस मतांनी तुम्ही विजयी करा आणि योग्य त्या माणसाची निवड करा, एवढीच मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.